सार्थ श्री दासबोध दशक सतरावा समास पहिला प्रकृती पुरुष नाम. श्रीराम. निश्चळ ब्रह्मी चंचळ आत्मा, सकळा परजो परमात्मा, चैतन्य साक्षी ज्ञानात्मा षड्गुणेश्वरू, सकळ जगाचा ईश्वरू, म्हणून नामे जगदेश्वरू, तयापासून विस्तारू विस्तारला. शिवशक्ती जगदेश्वरी, प्रकृती पुरुष परमेश्वरी, मूळमाया गुणेश्वरी गुणक्षोभिणी, क्षेत्रज्ञ द्रष्टा कुटस्थ साक्षी, अंतरात्मा सर्वलक्षी, शुद्ध सत्व महत्त्व परीक्षी जाणता साधू, ब्रह्मा विष्णू महेश्वरू, नाना पिंडी जीवेश्वरू, तयास भासती प्राणीमातृ लहान थोर. देह देवळामध्ये बैसला, न भजता मारितो देहाला, म्हणून तयाच्या भेणे तयाला भजती लोक. जे वेळेसी भजन चुकले, ते ते तेव्हा पछाडिले, आवडीने भजो लागले सकळ लोक. जे जे जेव्हा आक्षेपिले, ते ते तत्काळची दिधले, त्रैलोक्य भजो लागले येणे प्रकारे. पाचा विषयांचा नैवेद्य, जेव्हा पाहिजे तेव्हा सिद्ध, ऐसे न करिता सद्य रोग होती. जेणे काळे नैवेद्य पावेना, तेणे काळे देव राहेना, भाग्य वैभव पदार्थ नाना सांडून जाती. जातो तो काळो देईना, कोणास ठाऊके होयना, देवे विण अनुमानेना कोणास देव. देव पहावया कारणे, देवळे लागती पाहणे, कोठे तरी देवळाच्या गुणे देव प्रगटे. देवळे म्हणजे नाना शरीरे, तेथे राहायचे जीवेश्वरे, नाना शरीरे नाना प्रकारे अनंत भेदे. चालती बोलती देऊळे, तयामध्ये राहिजे रावळे, जितुकी देवळे तितुकी सगळे कळली पाहिजे. मच्छ कुर्म वराह देऊळे, भूगोळ धरिला सर्व काळे, कराळे विक्राळे निर्मळे किती एक. किती एक देवळी सौख्य पाहे, भरता अवघे सुंदर आहे, परिते सर्व काळ न राहे अशाश्वत. अशाश्वताचा मस्तक मणी, तयाची एवढी करणी, दिसेना तरी काय झाले धनी, तयासीच म्हणावे. उदयोन्मुख होता अभेद, विमुख होता प्रचंड खेद. ऐसा अर्धोर्ध संवाद होत जातो. सकळांचे मूळ दिसेना, भव्य भारी आणि भासेना. निमिष एक वसेना एके ठाई. ऐसा अगाध परमात्मा, कोण जाणे तयाचा महिमा. तुझी लीळा सर्वोत्तमा तूच जाणसी. संसारालियाचे सार्थक, जेथे नित्यानित्य विवेक. यहलोक आणि परलोक दोन्ही साधिले. मननशील लोकांपासी अखंड देव अहर्निशी. पाहतात ह्यांच्या पूर्वसंचितासी जोडा नाही. अखंड योग म्हणून योगी, योग नाही तो वियोगी. वियोगी तो ही योगी योग बळे. भल्यांची महिमा ऐसी, जे सन्मार्ग लावी लोकांसी. पोहणार असता बुडतयासी बुडोने दावे. स्थूळ सूक्ष्म तत्व झाडा, पिंड ब्रह्मांडांचा निवाडा. प्रचित पाह्यायसा थोडा भूमंडळी. वेदांताचे पंचीकरण, अखंडतयाचे विवरण. महावाक्य अंतःकरण रहस्य पाहे. ये पृथ्वीमध्ये विवेकी असती, धन्य तयांची संगती. श्रवण मात्रे पावती गती प्राणी मात्र. सत्संगाणी सत्शास्त्र श्रवण, अखंड होतसे विवरण. नाना सत्संगाणी उत्तम गुण परोपकाराचे. जे सत्कीर्तीचे पुरुष, ते परमेश्वराचे अंश. धर्मस्थापनेचा हव्यास तेथेची वसे. विशेष सारासार विचार, तेणे होय जगदोद्धार. संगत्यागे निरंतर होऊनी गेले. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे देव बलात्कार नाम समास पहिला. श्रीराम श्रीराम श्रीराम.